सांगा ना प्रश्न.
अ, नगर चिखलदरा नगरपालिकेत जे नगरसेवक आहे त्यांना विड्रॉल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाचे प्रयत्न सुरू होते.
दोन मिनिटात होतो दादा.
आज सगळे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत सोबत आहेत, त्यावर तुमचं काय म्हणणं?
जिल्ह्यात बारा नगरपालिका आहेत, बारा दहा नगरपालिका आणि दोन नगरपंचायत, त्यातली एक चिखलदरा नगरपालिका आहे. आणि ह्या चिखलदरा नगरपालिकेत मुख्यमंत्र्याचे भाऊ हे नगरसेवक म्हणून उभे होते आणि ते पूर्ण मुख्यमंत्र्यानं तिथं चिखलदरा शहरात पूर्ण ताकद मोठली आणि भयंकर प्रेशरनं प्रेशरनं पैशानं आणखीन पोलिसाचं दालदपट या सर्व भानगडीतून आमचा एक फॉर्म मागे झाला. आणि नंतर जे इथले माजी खासदार आहेत, आमदार आहेत सध्या, जे जिल्ह्यात नौटंकीसाठी प्रसिद्ध आहेत, त्यांनी अको-, आटोकाट प्रयत्न वेगळ्या कारणानं केले आणि ते चार पाच फॉर्म मागे घेतो म्हणून अशी न्यूज आम्हाला आज सकाळी लागली, म्हणून आम्ही चिखलदऱ्याला पोहोचलो. पण त्यांची अवकात नाही, त्यांनी स्वतःहून तो फॉर्म मागे घेतला म्हणून झाला, त्यांची अवकात नाही कोणाला हात लावायची. म्हणून सर्व एकोणीस नगरसेवक जे लढून राहिले ते आणि अध्यक्ष सर्व आमच्यासोबत आहेत. आणि तीन वाजून गेले, एकही फॉर्म मागं झाला नाही आणि करायची खूप कोशिश केली पण झाला नाही. आम्ही शहरापासून पाच किलोमीटरवर जेवण आल-, जेवण करायला आलो, आमच्या धाकानं ती मंडळी पळाली, ते मंडळी मला वाटते सीमाडो वगैरे ह्या भागात गेली. म्हणून ज-, दहशत जेवढी त्यांनी माजवली त्याच हिशोबानं आम्हाला जबाब द्यावा लागल. आम्ही आमची आणि माझी विनंती राहील की शांततेने निवडणूक होऊ द्यायची, शांततेनं होत असेल तर शांततेनंच होईल. आणि कुठं कधी गालबोट लावलं सरकारकडून सत्तेतून तर मग आमच्याकडून जास्त गालबोट लागल.
चिखलदरा येथील नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अविरोध निवडून येण्यामागचं प्रामुख्याने कारण असे आहे की चिखलदरा हे पर्यटन आधारित रोजगार असलेलं शहर आहे व पर्यटनपूरक विकास हा गेले कित्येक वर्ष इथे रखडलेला आहे. मा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस या भागात बरेचदा येऊन गेले आहेत आणि त्यांना या भागाची बऱ्यापैकी चांगली माहिती आहे व त्या अनुषंगाने येथील जनतेला हा विश्वास होता की फडणवीस साहेबांचं जे विकास केंद्रित काम आहे त्याच्या बाजूने आपण समजा उभे राहिलो तर चिखलदराचा सुद्धा सर्वांगीण विकास होईल व त्या दृष्टिकोनातून इथल्या जनतेने हा निर्णय घेतला की माझ्या विरोधामध्ये जे जे कोणी उभे होते त्या सगळ्यांनी आपापले फॉर्म मागे घेण्या घ्यावे आणि मला अविरोध निवडून द्यावे, जेणेकरून एक सं संदेश सगळीकडे जाईल की बा चिखलदऱ्याची जनता ही विकासाभिमुख आहे आणि विकासाच्या बाजूने उभी राहते आणि फडणवीस साहेबांचं जे विकासाचं विजन आहे त्याच्या बाजूने ही जनता ठामपणे उभी राहील. हा असा असा अभिनव संदेश इथल्या जनतेने जो दिलेला आहे त्याबद्दल मी इथल्या जनतेचे मनापासून आभार मानतो आणि अशा प्रकारे त्यांनी मला जो अविरोध निवडून आण आणले आहे त्यासाठी मी त्यांचा शतशः ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.